सांगताना सांगितलं की आम्ही यशवंतराव चव्हाण यांची विचारसरणी घेऊन पुढे जाणार आहोत, शरद पवारांची नाही. त्यामुळे यशवंतराव चव्हाणांची विचारसरणी काय होती हे त्यांच्या पुस्तकात त्यांनी लिहून ठेवलं आहे. आता बघायचं यशवंतराव चव्हाण कितपत त्यांच्या रक्तात गेलेत. मला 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 आज काही बोलायचं नाही. मी जेवढं बोललो तेवढं बरोबर आहे की यशवंतराव चव्हाणांचं फोटो लावतात, त्यांचे विचारसरणी आम्ही अंमलात आणणार आहोत असं म्हणतायत. त्यांना शरद पवारांचा फोटो म्हणजे आता तो तर संपलेला, तो विषयच आमच्यासाठी संपला आहे. आता यशवंतराव चव्हाणांचे विचार काय आहेत अख्ख्या maharashtraला माहिती आहे, अख्ख्या भारताला माहिती आहेत. ते कसे अंमलात आणतात ते बघूया आपण. मी काय सांगतोय तुम्हाला, उद्याचा दिवस तर जाऊ द्या ना, कोण जातं कोण जात नाही हे तर बघा. हे सगळं फक्त माहोल क्रिएट करण्यासाठी असतं. कोण बडगुजर, कोण सलीम कुत्ता, कोण इक्बाल टकल्या, काही नसतं. माझ्या बाजूला मी मुंब्र्यातनं प्रतिनिधित्व करतो, कोण बाजूला उभं राहून राहतं कोणाला माहिती आहे काय? कोणाला फोटोग्राफ आहे बाबा तुझं काय रे चारित्र्य सर्टिफिकेट आहे का रे, पोलीस क्लिअरन्स आहे का, असं विचारणार काय? हे फक्त नाटक असतं. निवडणूक आली की कुठेतरी दाऊद इब्राहिमला आणायचा, कुठेतरी ड्रग्जला आणायचं, कुठेतरी कोणीतरी एक आरोपी आणायचा आणि तो चिटकून टाकायचा. त्याच्यात काय मोठं आहे? जे इथे येऊन बाईट देतात ना तेच ते. नाही तर दाऊदवर काय झालं हे काय आपलं काम नाही ना. दाऊद या देशाचा दुश्मन आहे हे सर्वज्ञात आहे. दाऊदला काय झालं तर आता सेटलमेंटच्या बाबतीत राज ठाकरेंपेक्षा कोणाला जास्त माहिती असणार ना? नाही, आमची संख्या कमी आहे. आमची संख्या कमी असल्यानेच काही जण राज्यसभा मिळवण्यासाठी माझ्यावर टीका करत असतात. त्यांचा उद्देश एवढाच आहे की त्यांना राज्यसभा मिळावी. म्हणजे मी एकमेव असा माणूस आहे ज्याच्यावर अजित पवार गटातनं टीका होत असते आणि काही विशिष्ट माणसं करत असतात. त्यांना फक्त आम्ही जितेंद्र आव्हाडांना भिडतो आहोत, आम्ही जितेंद्र आव्हाडांशी लढतो आहोत, आम्ही हे करतो आहोत, आम्ही ते करतो आहोत, आम्ही सगळं जितेंद्र आव्हाडांविरुद्ध करतोय, राज्यसभा द्या. जर माझ्यावरती टीका करून राज्यसभा मिळणार असेल आणि कोणाचं नशीब फळफळणार असेल तर देव त्यांचं भलं करो. अहो विधानसभा नाही, maharashtra ठप्प आहे. तुम्ही कसल्या त्या 26 कमिट्या घेऊन बसल्या? ह्याच्यातल्या अंतर्गत अनेक गोष्टी आहेत जी मी इथे बोलू शकत नाही. माझ्यावर माझ्या बापाचा दबाव नव्हता, ते इथनं काय येणार?
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com.
Nagpur का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, पीसीओडी एंड मेंस्ट्रुअल प्रॉब्लम्स, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार. ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए Nagpur के सबसे अच्छा हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण. और एड्रेस Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, Nagpur. और कॉन्टैक्ट नंबर 7558387079 और 9423105824.